तर हे बघा, आज जेवायला आहे भाकरी, सोलकडी, कोलंबीचा रस्सा आहे याच्यामध्ये. कोलंबी दाखवतो, कोलंबीचा रस्सा याच्यामध्ये आहे. इकडे राईस आहे आणि इथे व्हेजचं डाळ आहे, इथे पनीरची भाजी आहे, प्लस इथे व्हेज कटलेट्स ते अजून फ्राय करायचे, ते आम्ही गरम गरमच देतो. आणि पापड केलेले आहेत. आणि बघा इथे मच्छी फ्राय होते आणि ते काकी आपल्या सुरमईला मॅरिनेट करतायत. बघा मोठे मोठे सुरमई आहेत आज एकदम. तर म्हणजे हे बघा मस्त चुलीवरच्या भाकऱ्या इथे होत आहेत आणि इथे आपल्या काकी लाटतायत चुलीवरच्या भाकऱ्या. एकदम Tradional पारंपरिक पद्धतीने आपल्या भाकऱ्या बनतायत. namaskar mandali, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करतो तुमचं मी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आजचा ब्लॉग सुरू केला आपल्या अंगणापासून. हे बघा मस्त सकाळ सकाळी पूजा केलेली आहे तुळशीची आपल्या. आणि आता लगेच जायचं आपल्याला, कारण तिकडे जेवणाची तयारी होते. तुम्हाला दाखवतो होता कसं कसं काय काय होणार आहे आता आपल्या इथे जेवण. तर मंडळी हे बघा आज मस्त सकाळ सकाळी लोक गेलेत पोहायला पूलमध्ये आणि बाकी लेडीज सगळ्या वरती बसल्यात. आणि त्यानंतर आपलं बाकी लोक तर सगळ्यांचा चेकआउट झालेला आहे सकाळ सकाळीच. तर एवढीच लोकं आहेत ती असं की जेवतील दुपारी आणि त्यांचा पण चेकआउटच आहे. बघा मस्त असं एन्जॉयमेंट चालू आहे त्यांचं. तर म्हणजे हे बघा मस्त चुलीवरच्या भाकऱ्या इथे होत आहेत आणि इथे आपल्या काकी लाटतायत चुलीवरच्या भाकऱ्या. एकदम Tradional पारंपरिक पद्धतीने आपल्या भाकऱ्या बनतायत. हे बघा इथे मस्त अशा झाल्या आहेत गरम गरम. फुलते बघा भाकरी, मस्त अशी फुलते दोन्ही भाकऱ्या. इथे बाबा कांदा लिंबू कापतायत आणि आपली ताई बघा इथे लिंबू सरबत करते.
पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता.
हा, तुम्हाला हवं असेल तर ऑर्डर करू शकता, मला कॉन्टॅक्ट करा.
मुंबईला घरपोच मिळेल.
आणि बघा आपले काका आता जेवायला येतीलच थोड्या वेळाने.
जायचंय ना. अहो तिथलं बसा लवकर काकांना
इथे बसा तुम्ही सर्वांना.
काय बसा तिथे?
अरे अण्णा, ए अण्णा, जायचं परत पोहायला? चल.
ए दादा, त्याच्या नादाला नको लागू, जा तू काम कर. तो काय आहे असाच.
ए दादा, त्यात साखर तिला थोडी.
जा लवकर फिरून ये.
साखर कमी आहे त्यात.
नाही का, तिला दे थोडी.
आणतो. हा सांग कसं झालं सांगा आता. कोण कोण पियाला की नाही? पियालात ना?
पेले पण छान आहेत फक्त
कसं झालं?
दे बाबू दे जरा चांगलं करू आपण. तुझा हा पेला आता हा पेला, हा लक्षात ठेव.
काय रिपेअर करतेस परत?
हा तू पिऊ नको नंतर तू.
आहे ना क्वालिटी?
कसं आणि ताईने सही केलेलं आहे सांग त्यांना.
तर हे बघा ताईने आपल्या केलेलं आहे लिंबू सरबत.
हा आणि एक एक घेणारे कोण?
रेडी झालं ना? ए घ्या रे एक एक, चला आता.
एक दादा घे.
आणि कसं झालं सांगा फक्त. ताईचं काय वाईट नका बोलू, चांगलं बोला.
जरी कसं झालं?
हा. नक्की ना?
अरे लाईटच चांगलं झालंय.
हा ए दादा.
इकडे बघ, आता बोल, आता तो समजलं, मस्त झालाय.
पी ले और फिर बोल.
वो सिर्फ मार भी ऐसा बोला, वो दिख गया वो ब्लॉग पे.
बेचारे को कट करना पड़ेगा ब्लॉग अभी वो.
विवेक ने एक्सप्रेशन छुपा कर बोला था एक डायलॉग.
नहीं, अच्छा था, अच्छा था.
चांगला झालाय ना, नक्की चांगला झालाय ना.
चांगलं आहे, चांगलं आहे.
आपल्या ताईने चांगलंच केलंय. असं कसं आपला एक ग्रुप मस्त जेवायला आला आहे आणि दुसरा ग्रुप तिकडे येतोय जेवायला.
काय देऊ दादा? हा,
तर हे बघा, आज जेवायला आहे भाकरी, सोलकढी, कोलंबीचा रस्सा आहे याच्यामध्ये. कोलंबी दाखवतो तुम्हाला. हे बघा, कोलंबीचा रस्सा याच्यामध्ये आहे. इकडे राईस आहे आणि इथे व्हेजचं डाळ आहे, इथे पनीरची भाजी आहे, प्लस इथे व्हेज कटलेट्स ते अजून फ्राय करायचे, ते आम्ही गरम गरमच देतो. आणि पापड केलेले आहेत. आणि बघा इथे मच्छी फ्राय होते आणि ते काकी आपल्या सुरमईला मॅरिनेट करतायत.
हे बघ ते काकींचं मॅरिनेशन.
हे बघा, मोठे मोठे सुरमई आहेत आज एकदम. असा आजचा मेनू आहे सर्व. तर म्हणजे हे बघा, आता सगळे बहुतेक लोक जेवायला आले आहेत आणि अजून एक ग्रुप बाकी आहे जेवायचा ना. तर म्हणजे आता सर्व आपले गेस्ट गेलेले आहेत आणि आता काळोख झाला, त्यामुळे मी पण मस्त फ्रेश वगैरे झालो. आणि आता फक्त 6 ते 7 जण बाकी आहेत म्हणजे ते उद्या चेकआउट आहे त्यांचं. आणि आता सर्व जे गेस्ट गेले त्यात एकदम शांतता वाटते, ते फक्त म्युझिक लावलंय, बाकी इथे असं एकदम मस्ती असते, मजा असते, ती आता नाही आहे फक्त. तर म्हणजे हे बघा, इथे अंडा मसाला, इथे चिकन पकोडा फ्राय होते, बस बस. आणि थोड्या वेळाने बार्बेक्यू पण होईल फ्राय. बघा इथे बार्बेक्यू आहे बनवून ठेवलाय. तर म्हणजे आता मस्त आपल्या गेस्टने जेवण केलेलं आहे आणि आता मी घेतोय फ्राईड राईस करायला. हे बघा, सर्व तयारी झालेली आहे. ते मस्त भाज्या बिज्या कापल्या गेल्या, आपल्या आळूची पेस्ट आणि इथे आपलं चिकन फ्राय करून झालेलं आहे.
ताई 332 ग्रॅम म्हणजे 50 ग्रॅम जास्त आहे ना?
आता थोड्या वेळाने आपण लगेच फ्राईड राईस रेडी होऊन जाणार आहे. सुरुवात केलेली आहे.
ठेवू काढून का नको? हां,
आणि त्याला आज बघितलं सिम्बाला तर तो एकदम हे झालं,
ही काय सुकी मच्छी ना, दाखव ना एक मिनिट.
इमोशनल झालाय तो.
इमोशनल झाला की
पाहिजे.
तर हे बघा आपली सुकी मच्छी.
त्याला तेच स्पीशीज पाहिजे होतं आणि ते त्याला बरोबर दिसलं.
हे बघ.
परवा बोलला तो मला, काल बोलला, काल नाही कोणतरी बोलला मला ग आज सकाळीच.
काल नाही, आज सकाळी आलाय.
हाच असणार.
काय
काय बोला, हा सिम्बा सिम्बा इकडे आलेला भेटायला ग सिम्बाला, हाच ना.
हा, हाच हाच तो. त्याला तेच पाहिजे होतं, तेच जर्मन शेपर्ड त्याला घ्यायचं आहे.
त्याच्या मागे त्याचं हे आहे की त्याला जर्मन शेपर्ड पाहिजे आणि आज इथे बघितलंय तर तिथे येऊन रडला तो.
अगं पण ते किती व्याप आहे माहिती आहे आम्हाला.
हा त्याला बोललो मी सकाळीच बोललो त्याला,
म्हणजे आम्हाला कंटाळा आलाय, पण आम्हाला
पण तुम्हाला ॲटलीस्ट जागा आहे
तुला हवाय तर घेऊन जा तुला.
ह्या प्रॉपर्टीसाठी तो पाहिजे आहे. आणि एक थोडं हे असतं ना सेफ्टी पण, म्हणजे मला पण रात्री बित्रीची फिरते मी एकटीच त्याच्यात.
हे बघा आपली सुकी मच्छी पण आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही मागू शकता ऑनलाईन पण.
पण मेंटेनन्स वगैरे असेल तर भरपूर.
हे बघा हे सुके बोंबील आहेत आणि ह्याच्यामध्ये वाकटी आहे,
त्याला खाऊ वगैरे किती घालायला लागतं.
सुकी वाकटी. आणि हे काय, हे बोंबील ना माहिती आहे ह्याच्यामध्ये का.
वाकटी नाही हे, याला म्हणतात बोंबील. तेच ते, ते पण बोंबील.
आणि ह्याच्यामध्ये काय आहे का,
जवळा जवळा
जवळा. पॅक केलं त्यामुळे उघडत नाही मी.
नाही हे.
हा उघड उघड.
बघा असं आई आहे.
असं आई आणते. आईच्या खूप साऱ्या मैत्रिणी झालेल्या आहेत सांग.
तुम्ही हवं तर ऑर्डर पण करू शकता आपल्याकडून सुकी मच्छी.
हे झाल्यात ना ओळखीच्या, त्यामुळे चांगलीच देतात. हा, त्यांना माहिती आहे ना, ते ही काढा काढेल.
चालेल, मध्ये आपलं जेवण करूया. तर म्हणजे हे बघा, आपलं चिकन फ्राईड राईस रेडी झालेला आहे. एकदम मस्त असं कलर पण आला त्याला. एकदम घरगुती टाईप बनवला आहे मी.
तो फिर सामान ही रख देते.
हो, कसं झालं?
सामान नहीं आता, सामान तो रहने दे अंदर.
कोणता आहे?
तर म्हणजे आता मस्त जेवण झालेलं आहे, पोटभर जेवलो आणि मजा आली जेवायला, कारण मस्त बिना कमी मसाल्याचं आणि एकदम नॉर्मल साधं सुद्धा जेवण होतं आपलं फ्राईड राईस.
Go and
आणि shut light, switch off light, okay.
switch off light.
तर आता लाईट ऑफ करतो आणि काकीने थोडं जातो आपल्या ती गाडी. तर काकी तुम्हाला सोडतो घरी आणि नाही झोपाला यात्रा येतेच नाही, कंटाळलो जाम आता. आई चलो चला, आई पण आली आहे. शिब्बा चांगलाच लंगडायला लागलाय का त्याला?
अरे, तुझा पाय सुजलाय.
हो, बघितलं दुपारी मी, बाटा झालेला पायाचा.
त्याला उद्या ने ना डॉक्टरकडे. ओ.
नेतो नेतो. तर मंडळी फायनली घरी आलो आहे काकींना सोडून आणि आता मस्तपैकी झोपेन आणि हा ब्लॉग इथेच संपवतो मंडळी. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.